श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या सेवेमध्ये नक्कीच आनंदी आहात, सुखात आहात, असेच राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अमावस्येची सेवा म्हणजे अप्रत्यक्षपणे लक्ष्मीची सेवा आहे. अमावस्येचा प्रारंभ तेवीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजेच बुधवारी उत्तर रात्री दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होतोय आणि चोवीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे गुरुवारी रात्री बारा एक्केचाळीस पर्यंत अमावस्येचा कालावधी आहे. अमावस्येला आपल्याला काही विशेष सेवा करायची आहे तर त्याचं फल आपल्याला नक्कीच मिळतं. सर्वप्रथम पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखं लावायचं आहे आणि ते लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आपल्याला आंघोळ करायची आहे. जमलं तर नदी तीरावर किंवा एखाद्या तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केलं तर अतिउत्तम आहे. आणि पंचगव्य लावल्यानंतर अंगाला साबण लावायचं नाहीये. नंतर घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातामध्ये पांढरी मोहरी किंवा ती पिवळी मोहरी जी असते ती घ्यायची आहे आणि अकरा वेळा कालभैरवाष्टक, अकरा वेळा वेदोक्त वल्गासुक्त म्हणून घरामध्ये आणि बाहेर टाकल्याने घरातील वाईट शक्ती व इतर सर्व प्रकारच्या बाधेपासून संरक्षण होतं. करणी बाधा या कृत्यांपासून सुद्धा संरक्षण होतं. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्तींचा व सर्व व्यक्तींचा आणि घराचा नारळ असेल तर त्यावर सुक्या शेंदुराने त्रिशूल काढायचा आहे आणि हा नारळ उतारा आपल्याला करायचा आहे. किंवा नित्यसेवा ग्रंथामध्ये तोडगे आणि उतारे ह्या विभागातील शक्य होईल तो उतारा आपल्याला करायचा आहे, म्हणजे मोरपीस आहे किंवा इतर उतारे आहेत. त्यामुळे काय होतं, नकारात्मक ऊर्जा जी आहे ती बाहेर जाऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहतं. त्याचप्रमाणे आपल्या घरामधील, ऑफिसमधील किंवा दुकानातील जाळं जळमाटे वगैरे आपल्याला काढायची आहे, व्यवस्थित साफसफाई करायची आहे. नंतर पाण्याच्या बादलीमध्ये थोडंसं जाडं मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र आणि पंचगव्य टाकून आपल्याला लादी पुसून घ्यायची आहे, म्हणजे घर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसायचा आहे. त्याचप्रमाणे आपलं वाहन स्वच्छ धुवून त्यावर नारळ उतारा हा सात वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करायचा आहे आणि उतारा करताना वाहन जागेवर आपल्याला चालू ठेवायचं आहे आणि नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा आहे. तसंच पांढऱ्या मोहऱ्यांवर वल्गासुक्त अकरा वेळा करून त्या पिवळ्या कपड्यामध्ये पिशवीत ठेवायचे आहे आणि ते पिवळ्या धागाने शिवायचं आहे आणि हे शिवून गाडीच्या इंजिनाच्या आतमध्ये तारेने अडकून ठेवायचं आहे आणि वाहनाला केसारी किंवा असोले नारळ बांधायचं आहे.
अमावस्येच्या दिवशी श्री काळभैरव महाराजांचा आपल्या कुटुंबाच्या व देशाच्या संरक्षणासाठी मानसन्मान करायचा आहे. घरातील सर्वांनी मिळून काळभैरवाष्टक पठण अकरा वेळा करायचं आहे. त्यामुळे या देवतांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर होतो. आणि त्यांना विनंती करायची आहे की आम्ही श्री स्वामी समर्थ सेवेकरी महाराजांच्या व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आज्ञा आशीर्वादाने आपल्या गावातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र ह्या वतीने आपला मानसन्मान करणार आहोत. त्यांचा स्वीकार करून केंद्राला त्रास देणाऱ्या अशुभ शक्तींचा नाश करून केंद्राच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आपला आशीर्वाद द्यावा व आपल्या गावातील व्यसनाधीन व दुःखी पीडितांपर्यंत हा स्वामी मार्ग पोहोचवावा ही आपल्या चरणी विनम्र प्रार्थना. अमावस्येच्या दिवशी आपल्याला ठरवून दिलेल्या देवतांचा आणि घरच्या जवळ असणाऱ्या ग्रामदेवतांचा आणि सर्व सेंद्रिय देवी देवतांचा म्हणजेच माऊल्या, म्हसोबा, मुंजा वगैरे जे आपल्या आसपास असतात यांचा नारळ व खडीसाखर देऊन मानसन्मान करायचा आहे. सर्वप्रथम केंद्रामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा मानसन्मान करायचा आहे आणि मग केंद्रातून मानसन्मानाचे साहित्य घेऊन इतर ग्रामदेवतांचा मानसन्मान करायचा आहे आणि त्यांना खालीलप्रमाणे विनंती करायची आहे. आम्ही श्री स्वामी समर्थ सेवेकरी महाराजांच्या व परमपूज्य gurumauli यांच्या आशीर्वादाने आपल्या गावातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र म्हणजे ज्या केंद्रातून आपण आहोत त्या केंद्राचं नाव घ्यायचं आहे, च्या वतीने आपला मानसन्मान करणार आहोत. त्याचा स्वीकार करून केंद्राला त्रास देणाऱ्या अशुभ शक्तींचा नाश करून केंद्राच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आपला आशीर्वाद द्यावा. आपल्या गावातील व्यसनाधीन व दुःखी पीडितांपर्यंत हा स्वामी मार्ग पोहोचवावा ही आपल्या चरणी विनम्र प्रार्थना. हे म्हणून आपल्याला त्यांचा मानसन्मान करायचा आहे आणि विनंती करायची आहे. तसंच दर अमावस्येला आणि श्राद्धाच्या दिवशी दुपारी बारा वाजता एका पत्रावळीमध्ये किंवा पोळीवर म्हणजेच चपातीवर थोडासा भात, थोडं तूप, पाच किंवा सात काळे तिळाचे दाणे घ्यायचे आहे आणि आता खाली जो मी मंत्र म्हणत आहे तो आपल्या दक्षिणाभिमुख बसून एक माळ जप करायचा आहे आणि जपाच्या शेवटी म्हणजे जपाच्या अंती त्या माळेचा स्पर्श त्या भाताला करायचा आहे. त्यामुळे अघोर पितरांना सुद्धा सद्गती लाभते. मंत्र: मध्वाहा सोमस्याधीना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिर्ष्मती रतीर विश्रिता गिरीशा यात नास्य तोप वाजहे. हा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये पण देणार आहे.
नंतर हिरण्यदान. हिरण्यदान म्हणजे काय? अमावस्येच्या दिवशी एक जानवं जोड सव्वा पावशेर म्हणजे सव्वाशे ग्राम पेढे, दक्षिणा ह्या तीन वस्तू सकाळी पितृस्तोत्र आणि बाह्य शांती सुक्त वाचून झाल्यावर पितरांना संकल्पयुक्त विनंती करून दक्षिणेला ठेवायचं आहे आणि दुपारी बारा नंतर ते ब्राह्मणाला द्यायचं आहे. अमावस्येला दुपारी बारा वाजता घरातील पुरुषांनी किंवा मुलांनी पितृतर्पण करायचं आहे. आणि अधिक माहितीसाठी सेवा पितरांची ग्रंथ पाहायचा आहे किंवा यूट्यूबवर सुद्धा पितृतर्पणाचा व्हिडिओ आहे, तो बघून आपण त्याचा विधी समजून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे अमावस्याला असोला नारळ, कोहळ किंवा गोरक्ष चिंच आणायची आहे आणि त्यावर खालील स्तोत्र मंत्र म्हणायचे आहे. श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथांचा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे, कालभैरवाष्टक अकरा वेळा म्हणायचं आहे, वल्गासुक्त अकरा वेळा म्हणायचं आहे. हे सगळे स्तोत्र मंत्र म्हटल्यानंतर गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळा आपल्याला लाल कपड्यामध्ये संरक्षण पुडीसहित बांधायचं आहे. जर अगोदर आपण बांधलं असेल तर ते वाहत्या पाण्यामध्ये किंवा कचरा कुंडीत सोडायचं आहे आणि हा नवा असोला नारळ किंवा कोहळा बांधायचा आहे. आता हा असोला नारळ किंवा कोहळा आपण बांधल्यानंतर कधीतरी तो खराब होतो किंवा त्यातून पाणी गळतं, तेव्हा तो काढायचा आहे आणि कचऱ्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढच्या शनिवारी पुन्हा नवीन कोहळा, असोला नारळ आणून तो आपल्याला लावायचा आहे आणि नेहमी तो सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचप्रमाणे घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवायचा आहे, शेंडी देवाकडे करायची आणि रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक असे सात कापूर जाळायचे आहे. आणि कापूर जाळत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र आपल्याला जप करायचा आहे. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलायचा आहे. जुन्या नारळाचा प्रसाद घरात सर्वांनी खायचा. नारळ खराब निघाला तर तो विसर्जित करायचा आहे. आता ह्या अमावस्येचं महत्त्व काय आहे? स्कंद पुराणाच्या प्रभास खंडानुसार असं आहे. अमावस्यां नरो यस्सु परान्नमुपभुज्यते तस्य मासकृतम पूर्व मनदांतुः प्रजायते. याचा अर्थ असा आहे की अमावस्येला जी व्यक्ती दुसऱ्याच्या घरचं अन्न खाते त्याचं एक महिन्यात कमावलेलं जे पुण्य आहे ते दुसऱ्याला म्हणजे त्या अन्नदात्याला प्राप्त होतं. म्हणजेच आपण अमावस्येच्या दिवशी परान्न खाऊ नये आणि तसंच अमावस्येला शेतीमध्ये कामं करू नये, मजुरांकडून सुद्धा कामं करून आपल्याला घ्यायची नाही. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. gurumauli चरणार्पणमस्तू. धन्यवाद.